न्यायाची वाट चालणे हाच त्यांचा संदेश, अंधश्रद्धा तोडणे हाच त्यांचा आदेश, बंधुतेची वीण घट्ट करणे आपले काम, समतेच्या स्वप्नाला देणे आपले नाम, समतेच्या स्वप्नाला देणे आपले नाम. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आजचा दिवस केवळ स्मरणाचा नाही, तर आत्मपरीक्षणाचा आहे. आज आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. हा दिवस आपल्याला त्यांच्या विचारांची आठवण करून देतो आणि त्यांच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. बाबासाहेब म्हणजे केवळ एक व्यक्ती नाहीत, तर तो एक विचार आहे, समाजाला प्रकाश दाखवणारी ज्योत आहे. त्यांनी आयुष्यभर अन्याय, शोषण आणि अज्ञानाविरुद्ध लढा दिला. शिक्षण, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या चार स्तंभावर त्यांनी नवभारताची इमारत उभी केली. बाबासाहेबांनी सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा केवळ नारा नाही, तर जीवनाचा मंत्र आहे. त्यांनी आपल्याला शिकवले की शिक्षण हेच खरे शस्त्र आहे, जे गुलामीच्या साखळ्या तोडू शकते. सामाजिक समतेसाठी त्यांनी संविधानाची निर्मिती केली आणि प्रत्येक नागरिकाला समान हक्क मिळवून दिले. आज आपण त्यांच्या महान कार्याचे केवळ स्मरण करू नये, तर त्यांचे विचार आचरणात आणले पाहिजे. जातीयता, अंधश्रद्धा, अन्याय त्यांच्या विरुद्ध उभे राहणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. प्रत्येक घरात शिक्षणाचा उजेड पोहोचवणे, प्रत्येक मनात समतेचा भाव निर्माण करणे आणि समाजात बंधुतेची नाती घट्ट करणे हीच बाबासाहेबांची खरी अपेक्षा आहे. महापरिनिर्वाण म्हणजे अंत नाही, तर एका महान विचाराचे अमरत्व आहे. बाबासाहेब आज आपल्या शरीराने आपल्यात नसले तरी त्यांच्या विचारांनी ते प्रत्येकाच्या हृदयात जिवंत आहेत. त्यांच्या पुस्तकांमध्ये, भाषणांमध्ये आणि संविधानाच्या प्रत्येक शब्दात त्यांचे विचार श्वास घेत आहेत. शरीर गेले, विचार राहिले अमर, त्यांचे कार्यच झाले आहे आपला सागर. काळ जाईल, युग बदलेल, पण सत्य असेच राहील. बाबासाहेबांचा प्रकाश जगाला उजळवील, बाबासाहेबांचा प्रकाश जगाला उजळवील.
चला, आज या पवित्र दिवशी आपण संकल्प करूया, आपण सत्याच्या बाजूने उभे राहू, शिक्षणाचा मार्ग धरू आणि समतेचा संदेश घरोघरी पोहोचवू. हाच बाबासाहेबांना खरा मानाचा मुजरा ठरेल. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.